झुके का नहीं साला, नेटक हाथ नहीं पहुंचते नहीं, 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 नहीं पुष्पा का राज नहीं चलता सिर्फ बाबा साहब आंबेडकर के संविधान का राज चलता है बाकी किसी का राज नहीं चलता एक अम्बा सर बोले बोलो संविधान बोलो तुम्हें तो ऐल बस लेना बोलो संविधान बोलो इतना आज महिला है अरे भारदार वस्त्र धारण करने का अथवा चौदा तळाचा सत्याग्रह बाबासाहेब जेव्हा पाणी प्यायला गेले तेव्हा त्यांनी सांगितलं आपल्याला आपल्याला काही गोष्ट आपण आपल्याला आपलं लक्ष पाहिजे आजकाल पोरगे राहणी म्हणून पोहोचले काही लोक राहणी म्हणून दाखवून देणे या आपण नाहीये आपण कानात भवाई घालू नाही एक महत्वाची गोष्ट रिंग घालू नाही आपल्या केसाच्या भाषेबद्दल आली करा संसदेत एक भाषण घातलं